Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
उकणी येथे काँग्रेसच्या वतीने चक्काजाम. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार व सर्वसामान्यांची समस्या सोडविण्यासाठी व वेकोली प्रशासनाला जागे करण्याची. संजय खाडे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. कुणी, निलजई इत्यादी खान परिसरातील गावातील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्याची दुरुस्ती तसेच जमीन संपादन, रोजगार, शैक्षणिक सुविधा, शेती नुकसान भरपाई इत्यादी मागणीसाठी काँग्रेसतर्फे 25 ऑगस्टला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजय खाडे यांच्या नेतृत्वात उकणी खान रोडवरील बसस्टॉप उक्ती येथे वेकोली प्रशासनाच्या विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. उकणीजवळ उकणी, निलजई, जुनाड, नायगाव, कोलार पिंपरी येथे कोळसा खाण आहे. या खान परिसरातील उकणी, पिंपळगाव, जुनाड, बोरगाव, भालर, निलजई, सुंदरनगर, निवली, बेसा, तरोडा इत्यादी गावे आहे. या भागातील रस्त्यांची ओव्हरलोड ट्रकमुळे दुर्दशा झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक व वेकोली कामगारांना प्रवास करणे धोकादायक व अवघड झाले आहे. शिवाय या मार्गावर रस्त्यामुळे अनेक अपघात सातत्याने होत आहे. त्यामुळे या भागातील विद्यार्थी, नागरिक, वेकोली कामगारांना जीव मुठीत घेऊन या सत्याने ये जा करावे लागते. तसेच उकणी परिसरात 15% जमीन तात्काळ संपादित करावी, गावकऱ्यांना वाढीव मोबदला द्यावा आणि वणीजवळ पुनर्वसन करावे, स्थानिकांना नोकरीत प्राधान्य द्यावे, भांदेवाडा खदानीतील डोजर, पीसी, डंपर ऑपरेटरांना पुन्हा नियुक्ती करावे. उकणी, प्रगतीनगर, पिंपळगाव, जुनाडा येथील विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त बस सेवा तर कुणी गावांसाठी स्वतंत्र स्कूलबस सुरू करावी. कोळशाच्या धुळीमुळे झालेली नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा. या आंदोलनात काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवा दल, NSUI, अल्पसंख्याक, आदिवासी सेल, काँग्रेस समर्थक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.